खरडा मटण करायचं आपल्याला. तर हे शिजवलेलं मटण, त्यासाठी लागणारं साहित्य दही, पुदिना, मिरची भाजून घेतलेली, आलं, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर, थोडीशी हळद आणि मीठ. दही आहे, दह्यात सगळं बारीक करून घ्यायचं. कोथिंबीर, मिरची, पुदिना, लसूण, पुदिना टाकून घेऊया आता. खोबरं खोबरं सॉरी
वर गेलं का?
खोबरं हम्म आणि मीठ आणि थोडंसं हळद. तर मस्तपैकी अशी पेस्ट झाली तयार. तर तेल गरम झालंय, तेलात टाकून घेऊया. माझ्या पद्धतीनं केलंय, तुमची पद्धत कशी असेल काय माहीत नाही, पण ही जरा माझी वेगळी पद्धत असेल. तेल सुटले आता, तरी पण हलवून घेऊया. तर हे शिजवलेलं मटण यात टाकून घेऊया. एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं, सगळीकडे लागलं पाहिजे मटणाला. मंद आचेवर थोडा वेळ झाकून ठेवायचं. तर मस्तपैकी तयार झालं आपलं खरडा मटण. भाकरी संग चपाती बरोबर खाऊ शकता आपण.